नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? आज आपल्या Kshitis kitchenमध्ये आहे काही खास पारंपरिक पण बनवायला सोपी अशी रेसिपी. हळदीच्या पानांचा सुवास, नारळ गुळाचा गोडवा आणि पारंपरिक वाफवलेली चव. चला सुरुवात करूया हळदीच्या पानातले पातोळे अगदी घरच्या घरी. पातोळ्यांसाठी मी घेतली आहेत 5 ते 6 हळदीची पानं, अर्धी वाटी ड्रायफ्रूट, 1 वाटी किसलेलं ओलं खोबरं, 2 वाट्या तांदळाचं पीठ, 3 ते 4 चमचे तूप, अर्धी वाटी किसलेला गूळ, 1 चमचा वेलची आणि चवीनुसार मीठ. सर्वात पहिले गरम कढईमध्ये 1 चमचा तूप घालूया. मग खोबरं घालून ते परतून घेऊया. नंतर घालूया किसलेला गूळ. गूळ वितळला की क्रश ड्रायफ्रूट घालूया. वेलची पावडर आणि चवीनुसार मीठ घालून मिश्रण चांगलं परतून घेऊया. 1 वाटी पाणी चांगलं उकळी येईपर्यंत गरम करून त्यात 2 चमचे तूप आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. त्याच उकळत्या पाण्यात थोडं थोडं तांदळाचं पीठ घालून चांगलं घोटून घेऊया. आता हे घोटलेलं पीठ गरम असतानाच गरजेनुसार थोडं थोडं कोमट पाणी घालून भाकरीसाठी पीठ भिजवतात तसं मळून घ्या. 5 मिनिटांसाठी पीठ झाकून ठेवा. 5 मिनिटांनंतर झाकलेलं पीठ पुन्हा चांगलं मळून घ्या. स्वच्छ धुतलेल्या हळदीच्या पानाला तूप लावून घेऊया. तांदळाच्या पिठाचा एक छोटासा गोळा हळदीच्या पानावर दाबून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे थापून घेऊया. थापलेल्या पिठावर गोड सारण पसरवून घ्या आणि हळदीचं पान अर्ध दुमडून दाबून घ्या. अशा प्रकारे सर्व हळदीची पानं बनवून मोदकाच्या पात्रात एकावर एक ठेवूया आणि 15 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया. ही बघा आपली गरमागरम हळदीच्या पानातील पातोळी तयार आहेत. पारंपरिक चव, घरगुती प्रेम, हळदीच्या पानातील गोड आठवणी. तुमच्या किचनमध्येही ही खास रेसिपी करून बघा. आणि हो, अजून अशा घरगुती रेसिपीसाठी Kshitis kitchen चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.